कर्माचा सिद्धांत भाग 12 यामध्ये आज आपण पाहणार आहोत, प्रारब्ध आणि पुरुषार्थ परस्पर विरोधी नाहीत, पण ते एकमेकांना पूरक आहेत. आज आपण जे क्रियमान कर्म करतो त्यातील बरेचसे संचितात जमा होऊन कालांतराने जेव्हा परिपक्व होते तेव्हा प्रारब्ध रूपाने आपणास ते भोगावयास लागते आणि ते भोगण्यासाठी आपल्याला अनुरूप शरीर आणि परिस्थिती प्राप्त होते. आजचा पुरुषार्थच भविष्यकाळात प्रारब्धात रूपांतरित होतो. आजचा पुरुषार्थ हा जणू उद्याच्या आपल्या बंगल्याची वा झोपडीची ब्ल्यू प्रिंटसारखा आहे. म्हणजेच वास्तविक पुरुषार्थ व प्रारब्ध या एकाच वस्तूच्या दोन अवस्था आहेत आणि या दोहोंची कार्यक्षेत्र वेगवेगळी असल्याने त्यांचा एक दुसऱ्याशी विरोधही नसतो. प्रारब्ध सांप्रतच्या शरीराला त्याच्या वाईट चांगल्या रूपाप्रमाणे भोग प्रदान करते, तर चालू आयुष्यात केलेला पुरुषार्थ कालांतराने प्रारब्धात रूपांतरित होऊन भविष्यकालीन शरीराला चांगला वा वाईट भोग प्राप्त करून देतो. मनुष्य स्वतःचे उद्याचे प्रारब्ध आजच्या आपल्या पुरुषार्थाने घडवत असतो. प्रारब्ध विरहित पुरुषार्थ पांगळा, तर पुरुषार्थ विरहित प्रारब्ध आंधळे होय. आंधळा आणि पांगळा अशा दोन मित्रांच्या गोष्टीसारखे हे आहे. आंधळ्याला रस्ता दिसत नव्हता तर पांगळ्याला चालता येत नव्हते, त्यामुळे दोघेही विवश होते. पण दोघांनी विवेकबुद्धीचा वापर केला आणि आंधळ्याच्या खांद्यावर बसून पांगळ्याने त्याला मार्ग दाखवला व दोघांनी आपली यात्रा पूर्ण केली. आपली जीवनयात्राही यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी प्रारब्ध आणि पुरुषार्थ एकमेकांना पूरक बनतात. आपल्या प्रारब्धानुसार जीवनात आपण सुख दुःख अनुभवतो. दुसरे कोणीही आपल्या सुख दुःखाचे कारण असत नाहीत, ते केवळ निमित्त मात्र असतात. कारण व निमित्त यातील फरक असा, दूध गरम करण्यासाठी अग्नी हे कारण आणि पातेले हे निमित्त. पातेले मिळण्यासारखी नसेल तर दुसरे भांडे, तपेली, वाडगा इत्यादी वापरता येतात, पण दूध गरम होण्याचे कारण जो अग्नी त्याला पर्याय नाही. आपल्या दुःखाचे कारण आपण एकदा मनुष्याला मानतो ते चुकीचे होय. तो मनुष्य त्यासाठी केवळ निमित्त होतो. तो नसेल तर त्याच्या जागी दुसरा एखादा मनुष्य वा अन्य काही परिस्थिती उभी ठाकेल. आपले प्रारब्ध हेच आपल्या दुःखाचे कारण असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.